नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आता आपण आहिरवडे फाटा इथे आहोत आणि हा मुंबई पुणे हायवे आहे जुना.
हं.
आणि आम्ही आता जाता जाता आम्हाला एक या आजी दिसलेल्या आहेत.
हा.
यांची किती वाईट अवस्था आहे बघा मंडळी. त्यांनी एक लहान बाळाचं बूट घातलेलं आहे आणि एक चप्पल घातलेली आहे.
मग काय करू?
तुम्हाला सोडू का मी घरी? सोडू का?
हो.
या या, तुम्हाला घरी सोडते या. आणि या कसे जाणार आता? चला आपण यांची मदत करूयात. या असू दे, या तुम्हाला दुसरी चप्पल देते या. किती दिवसापासून चालताय तुम्ही? आपण आता यांना पहिल्यांदा आपल्या आश्रमामध्ये घेऊन जाऊयात, कारण आता दोनच किलोमीटरवरती आपला आश्रम आहे. आणि या आजींना नंतर आपण विचारू, त्यांची चौकशी करू, पोलिसांना सुद्धा त्यांच्या संदर्भात माहिती देऊ आणि पाहूयात आपण त्यांची काय पुढे मदत करू शकतो. बसायचे. किती खराब झालेत. हं?
लय खराब ढोरासारखं झालं.
किती दिवसापासून फिरताय तुम्ही उन्हात?
आता दोन तीन दिवस सारखे फिरतो.
दोन तीन दिवस.
हम्म. अंगावर नाही पाणी, हातावर नाही पाणी असं.
जेवला का कुठे? लोकांनी दिलं का तुम्हाला खायला?
हो, दिला, वडापाव दिला.
वडापाव दिला? फक्त वडापाव?
हम्म.
काय काम करतात मग बाबा?
ही आपले ईट भट्टी.
वीटभट्टी.
हम्म.
तुम्ही काय काम करता म्हणालात?
ती वाळू चालायची, चाळणीवर टाकायची, घमेलं भरून द्यायची.
हम्म. वाळू चाळायची, चाळणीवर टाकायची, घमेलं भरून द्यायचं.
हो, भटीवर टाकायची.
किती कष्टाचं काम आहे हे. तुम्ही करता बाबांबरोबर?
मग काय करायचं?
आंघोळ करा, जेवण करा. हं, मग तुम्हाला तुमच्या घरी नेऊन सोडते बरं का.
हं. हां.
किती उन्हातानामध्ये हा थकलेला जीव चाललाय. आपण त्यांना छान खाऊ पिऊ घालू, व्यवस्थित त्यांना फ्रेश करू. हं, वाटलंच तर दोन दिवस राहा तुम्ही आमच्याकडे.
हो हो.
हं, राहाल ना आमच्याकडे?
हो, राम.
मग सोडू आम्ही तुम्हाला. हं, जायचं का घरी?
हं. हो, जायचं ना बाई.
<laughs> कसं वाटलं दोन दिवस आजी? आता बरं वाटतंय ना?
हो.
सोडवतो तुम्हाला घरी. हा,
हा हा.
आहेत ना लेकरं वगैरे?
आहेत ना बाई.
जाऊयात आता. हां,
हां.
तुम्ही म्हणालात म्हणून ठेवून घेतलं दोन दिवस.
हो.
मंडळी, आपल्याला ह्या आजी आहिरवडे फाट्यावरती साईबाबा सेवाधामच्या समोर जो डिवायडर होता रस्त्यावरती हायवेला, तिथे मध्यभागी बसलेल्या आम्हाला दिसल्या. आणि आजींना आम्ही जाताना पाहिलं होतं, पण आम्हाला वाटलं की या कातकरी वस्तीतल्या असाव्या जवळपासच्या, म्हणून आम्ही थोडं दुर्लक्ष केलं. पण आम्ही येताना जेव्हा परत पाहिलं तेव्हा आजी एकट्याच म्हणजे तिथे झाडाखाली बसलेल्या आम्हाला दिसल्या. मग आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही कुठून आलात, काय आलात? आजीबाई तुम्ही सांगा बरं यांना, तुम्ही कुठून आल्या होत्या?
हो. देवाच्या भेटीला गेलतो, तिकडून चालत आलो मी, काय करणार.
कुठून चालत आले तुम्ही?
देवाच्या फोटोवर ना तिकडून.
कुठल्या गावातून?
जबर तो
तुळजापूरवरून आल्या होत्या?
त्याच्यावर.
नक्की तुळजापूरला गेल्या होत्या का?
हां, नक्की येतो.
यांच्याबरोबर कोणीतरी होते एक आजोबा अजून, हो ना?
हो.
तर ते निघून गेले आणि यांना एकट्यालाच तिथे सोडलं.
तो गेला निघून.
आणि अक्षरशः त्यांच्याकडे पैसे नाही, काय नाही, आणि हा पत्ता शोधत शोधत इथपर्यंत पोहोचला.
काय नाही.
पण तुम्हाला पत्ता कसा सापडला रोड?
ते विचारत विचारत आलो मी.
विचारत विचारत आले का?
मग काय.
आजीबाई खूप हुशार दिसतायत, कारण तुळजापूरवरून एवढ्या लांब पायी येणं सोपं नाही ना.
नाही ना.
मग तुम्हाला उन्हासाठी तुम्ही बसल्या होत्या का झाडाखाली?
हां, उन्हासाठी.
खूप ऊन झालं होतं आणि त्यांचे इतके पाय दुखत होते. एका पायामध्ये वेगळी चप्पल होती, दुसऱ्या पायामध्ये लहान मुलाचा बूट होता मंडळी.
हो.
मग तशा कंडिशनमध्ये या तिथे चालत चालत आल्या होत्या. मग आम्ही त्यांना विचारलं तुम्हाला यायचं का, आम्ही काही मदत करू का? तर त्या हो म्हणाल्या. आणि त्यांना आम्ही आपल्या किनाऱ्यामध्ये घेऊन आलो. म्हटलं चला थोडा आराम करतील आज दिवसभर आणि संध्याकाळी आपण त्यांना सोडूयात. तर आजींना आपल्या इकडे इतकं आवडलं, ते इथेच राहायचं म्हणल्या. आणि मग दोन दिवस आपण त्यांना आरामासाठी आपल्याकडे ठेवलं आणि आता आम्ही त्यांना त्यांच्या घरी त्यांच्या मुलांकडे घेऊन चाललेलो आहे. तर आता आजी ज्या आहेत त्या हनुमान टेकडीला राहतात लोणावळ्याला.
हां.
जेव्हा ते कमवतील, कष्ट करतील तेव्हाच त्यांना खायला मिळणार ही परिस्थिती त्यांची. तर त्यांना जी काही सर्वतोपरी मदत करता येईल ती आपल्या आश्रमातर्फे आपण त्यांना दर महिन्याला करत जाऊयात. बरोबर आहे ना आजी?
बरं.
तुम्हाला आता तुम्ही म्हणालात की काम मिळालं तर खायचं, नाही काम मिळालं तर उपाशी राहायचं, अशी अवस्था आहे तुमची आत्ता.
हो. हो.
हम्म. चला तर मग आता आपण आजींना त्यांच्या घरी नेऊन सोडूयात आणि पाहूयात त्यांच्या घरी काय अवस्था आहे ते. तशी त्यांची राहण्याची पण इच्छा आहे, पण नको, त्यांची मुलं आहेत घरी वाट बघत असतील. आपण त्यांना आता नेऊन सोडूयात नाही का? चला. होती का बरोबर?
बरोबर होती बाई.
छान आहे का?
छान आहे.
आवडली का?
आवड.
आता उन्हात चटके नाही बसणार पायाला. हा नीट घे. मोठी पिशवी देऊ काय ठेवायला?
राहून देत बांधलं ना, चादर आहे ते.
बर चल.
मंडळी, ह्या आजींसाठी हा दोन दिवसांचा पाहुणचार सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये खूप ऊर्जा देणारा आहे, कारण अक्षरशः त्या वाईट परिस्थितीमध्ये होत्या आणि त्यांना काही खायला प्यायला सुद्धा मिळालं नव्हतं. आता त्या खूप मोठी एनर्जी घेऊन घरी चालल्या आहेत. आपण पाहूयात त्यांच्या घरामध्ये काय परिस्थिती आहे आणि जर आपल्याला वाटलं की नाही ते तिथे व्यवस्थित नाही राहू शकत आहेत तर आपण त्यांच्या मुलांशी बोलूयात आणि त्यांना परत आपल्या किनाऱ्यामध्ये घेऊन येऊ. चला तर मग मंडळी, आम्ही जवळजवळ चार तास झाले ह्या आजींचा पत्ता शोधतोय. आम्ही त्यांनी सांगितलं पहिल्यांदा की लोणावळ्यामध्ये हनुमान टेकडी तिथे मी राहते आणि तिथे गेल्यानंतर आम्ही प्रत्येक घरून घर शोधून काढलं, पण कोणी या आजींना तिथे ओळखत नाही.
नाही.
त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आपटी धामणधरा इथे माझी मावशी राहते, तर मी तिच्याकडे नेहमी जायचे आणि मी तिथंच राहायचे. तर आम्ही तिकडे सुद्धा आत्ता आलेलो आहोत मंडळी, पण आम्ही प्रत्येक घरन घर शोधून काढले. या आदिवासी आहेत आजी आणि प्रत्येकांना आम्ही विचारलं की यांना तुम्ही ओळखता का? कितीतरी कितीतरी वस्त्या आम्ही आता फिरलोय, हो ना आजी?
कोणी ओळखत नाही. हो.
आम्ही अक्षरशः त्यांची घरन घरं पालथी घातली आहेत, पण या आजींचं कुणीही सापडलेलं नाही.
नाही.
आजी, तुम्हाला आमच्या वृद्धाश्रमात यायचं का राहायला मग?
हो. राहायचं.
हां,
हो.
यांना काही ऑप्शनच नाहीये मंडळी, यांची जर नातेवाईकच नाही सापडत आहेत.
नाही सापडत.
आणि कितीतरी वस्त्या आम्ही पालथ्या घातल्या, त्यांनी सुद्धा पाहिले की अक्षरशः आम्ही इतक्या डोंगर दऱ्यातून, म्हणजे हा एरिया तुम्ही पाहिलात ना आपटी धामणदऱ्याचा, तर हा भाग संपूर्ण डोंगराळ भाग आहे आणि इथे आम्ही सगळ्या वस्त्या शोधल्या. तर शेवटी मंडळी आपल्याला या आजींना आपल्या वृद्धाश्रमातच आधार द्यावा लागणार आहे. आणि त्या त्यांच्या म्हणजे त्या म्हणाल्या होत्या ना की मी तुळजापूरला गेले होते, तर त्यांच्याबरोबर एक बाबा होते, तर ते बाबा म्हणजे ह्यांचे आजोबाच होते, म्हणजे मिस्टरच होते आजींचे, आजींचे पतीच होते जे त्यांच्या सोबत गेले होते आणि त्यांनी त्यांना तिथे सोडून दिले आणि ह्या एकट्याच मग निघून आल्या. आणि आता पायी पायी नक्की कुठे जाणार होत्या ना हा सुद्धा आम्हाला आता मोठा प्रश्न पडलाय.
नाही पडला असता.
कुठे जाणार होत्या मग आजी तुम्ही?
गेलो असतो गाडी खाली, मग काय करणार, काय करायचं?
बघा मंडळी, आता या भरकटलेल्या आजी आहेत आणि आता एवढं शोधून त्यांचं घर नाही सापडते. या कुठे गेल्या असत्या? हां, गाडीखाली गेल्या असत्या म्हणजे काय हो आजी?
काय जीव गेला असता, काय करायचा?
जाऊ द्या, असू द्या, आता आमच्याकडे राहा मग. हां,
हं.
आता एवढं आम्ही शोधतोय, आपण केला की नाही प्रयत्न सांगा.
हो. केला केला.
असू द्या, आमच्या बरोबर राहा काय.
हां.
हं? तर मंडळी आता आपण ह्या आजींना आपल्या किनारा वृद्धाश्रमामध्येच आधार देऊयात. आपल्या किनाराची टीम माझ्यासोबत आहे, सर्वजण आम्ही शोधतोय आजींचं घर, पण ते काही सापडलं नाही. आणि आजींची संमती पण आहे आपल्या वृद्धाश्रमामध्ये राहण्यासाठी. आजींना आपल्या आश्रमामध्ये राहायला आवडलं सुद्धा होतं. तर चला मग आपण एक प्रयत्न करून पाहिला की यांचे नातेवाईक सापडतायत का, पण तो पूर्णपणे असफल झालेला आहे.
नाही
हा आजी, नाराज नाही ना तुम्ही?
नाही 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 सापडलं तिकडं.
हा
मी काय करणार बाई,
हो ना,
काय करणार?
पण तुम्ही नक्की कुठं राहायचे तुम्हाला खरंच नाही माहिती का?
खरं माहिती आहेत पण ते भेटत नाही मला हे.
आणि जरी वस्तीमध्ये यांच्या कोणी नातेवाईक असतील तरी ते इतरत्र सगळीकडे कामानिमित्त गेले, कोणी बारामतीला गेले, कोणी कोकणात गेले, म्हणजे या आजींना ओळखणारी माणसं नाहीच आहे तिथे कोणी.
हो हो. हं,
तर आता या जाणार तरी कुठे? शेवटी मंडळी अशा भरकटलेल्या माणसांसाठीच तर आपला किनारा आहे. चला तर मग यांना घेऊन जाऊया. आता शेवटी किनाराच तुमचं घर आहे.
तर काय करणार?
हा चला, आहेत ना आपली सगळी माणसं तिथे. आपण या आजींना खूप अपेक्षा होती की त्यांची मुलं सापडतील, त्यांचे नातेवाईक सापडतील, पण ती अपेक्षा काही त्यांची पूर्ण होऊ शकली नाही, याचं आम्हाला फार दुःख वाटतं. आपण या आजींचं घर शोधत होतो आणि त्यांना आपण काही धान्य बरोबर घेतलं होतं, पण त्यांचं काही घर सापडलं नाही. तर आपण आता त्यांना परत किनाऱ्यामध्ये घेऊन चाललोय. तर म्हटलं हे जो भाजीपाला आणि काही धान्य घेतलंय ते आपण या आपल्या आदिवासी मावशी आहेत, यांना खूप गरज असते नेहमी, तर आपण त्यांना आता धान्य देऊन चाललो. या पवनानगरलाच असतात. चला आपण या मावशींचं घर कसं आहे मी तुम्हाला दाखवते. मंडळी आपल्याकडे बरंच साहित्य असतं, आपल्याकडे काही ब्लँकेट्स असतात, बेडशीट्स असतात, आपल्याकडे बरीच जुनी भांडी असतात किंवा काही कपडे असतात जे लहान झालेले असतात. आणि आपल्याकडे एक आपल्याला जर असं काही वाटलं की काही वाढदिवस वगैरे साजरे करायचे कोणाचे किंवा एखादा सणसूद कोणाकडे जाऊन साजरा करायचा असेल आणि तुमची जर इच्छा असेल की नाही आपल्याला गरजवंतांना ते द्यायचंय, तर मंडळी नक्की आमच्याशी संपर्क साधा. अशी अनेक मंडळी आहेत तिथे मावळामध्ये ज्यांना खूप मदतीची गरज असते. आपण पाहताय मंडळी, अक्षरशः यांची अशी झोपडी असते आणि तात्पुरतंही झोपड्यांनी बांधलेलं असतं, काही त्यांच्याकडे नसतं मंडळी. त्यांची अतिशय बेताची परिस्थिती असते. तुम्ही काय काय काम करता मावशी सांगा जरा सगळ्यांना एकदा.
आम्ही शेतीच
शेतात.
हम्म
एखाद दिवस काम नाही मिळालं तर
हं, तर
हम्म
खेकडी नाही तर फाटीचं भारत.
फटे बारा.
खेकडे पकडता का?
हां,
हं.
आणि जर काम नाहीच मिळालं तर
नाही तर फाटी आणायची,
फाटी.
फाटे.
फाटीचं भारत.
अच्छा, पावसाळ्यामध्ये यांचे खूप हाल असतात.
खूप.
हां.
म्हणजे पावसाळ्यामध्ये ना
मग हे का बदा बदा गळालं का तिथे टाका, तिथे टाका.
अक्षरशः हे पहा मंडळी, याला तार सुद्धा नाही यांच्या झोपडीला.
हम्म.
आणि जे काही इथे आहे ते सर्व काही तुम्ही पाहू शकता प्रत्यक्ष. तर अशा लोकांना काय असतं की अशी लोक खूप प्रकाश झोतातून लांब आहेत समाजाच्या आणि यांच्यापर्यंत मदत पोहोचायला पाहिजे. मंडळी, आमची नेहमीच तळमळ असते की गरजू लोकांपर्यंत मदत, गरजू लोकांना काही आधार देणं हे आपल्या वृद्धाश्रमाचं कामच आहे. त्यांना खूप आनंद होत असतो. चला तर मग मंडळी, आपण या अशा लोकांना सुद्धा मदतीचा हात पुढे करूयात. चला मावशी, येतो आम्ही.